आज दिनांक 4/1/2024 रोजी पुणे जिल्ह्यातील बारामती तहसीलदार सो यांना बहुजन कल्याण सेनाचे पदाधिकारी तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी यांनी मिळून निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचं कारण असं आहे की कऱ्हावागज बारामती तालुक्यातील कऱ्हावागज धोत्रे वस्ती ते भिलारवाडी हक्काचा कायमचा पक्का रस्ता होण्यासाठी निवेदन दिले आहे. आता सध्याची आपण परिस्थिती बघतोय त्या रस्त्याची आम्ही RPIच्या वतीनं त्या रस्त्याची पाहणी केली तर त्या रस्त्याची आत्ता जी दैनंदिन अवस्था आहे की रस्त्यात खड्डे, खड्ड्यात रस्ता, तेच काही कळत नाही. आता सध्या धोत्रे वस्ती, कऱ्हावागज धोत्रे वस्ती ते भिलारवाडी याच्यामध्ये अंतर हे 3 किलोमीटर अंतर आहे. या 3 किलोमीटरच्या अंतरमध्ये लोणकरमाळा, बनकर वस्ती, वाबळे वस्ती, खोमणे वस्ती, जगताप वस्ती असे सहज अंदाजे एक 250 ते 300 लोकसंख्येचे ह्या वस्त्या आहेत सगळ्या मिळून. तर ह्या वस्त्या असताना त्यांच्या दैनंदिन गरजेला त्यांना शेतकरी वर्गांना, ह्या वस्तीवरील लोकांना येण्या जाण्याचा रस्ता हा किंवा मार्केटला जाण्याचा रस्ता, कुठं भाजीपाला आणायचा म्हणलं, कुठं रेशनिंगला दुकानाकडे जायचं म्हणलं तर हा कऱ्हावागजला गेल्याशिवाय ह्यांना गत्यंतर नाही. यासाठी ह्या रस्त्यानं जाता येता एवढा जे नाहक त्रास होतो की काय बोलायचं काम नाही. आणि पावसाळ्याच्या दिवसात एवढा जे त्रास होतो की रस्त्यात सगळं पाणी साठतं. या पाणी साठल्यामुळं कितीतरी जनावरं समजा कोण आजारी पडलं, काय झालं, समजा ह्यांना दवाखान्यात न्यायचं म्हणलं तरी गाडी तिथं जाग्यापर्यंत येत नाही. याच्यामुळं कितीतरी पेशंट अशी काय काय त्यांची अवस्था होत असेल ती आता ती न विचाराचा विचार केलेला बरा. दुसरा विषय असा की जेणेकरून पावसाळ्यामध्ये जर एखादं जनावर आजारी पडलं तर वैद्यकीय डॉक्टर असतील, पशुवैद्यकीय डॉक्टर असतील, ते जाग्यापर्यंत त्या रस्त्याविना पोचू शकत नाहीत. त्याच्यामुळं कितीतरी असे जनावरं दगावल्याचा प्रकार घडलेला आहे. कितीतरी आबालवृद्ध असतील, शाळेतली मुलं असतील, शाळेतल्या मुलांना, आबालवृद्धांना, महिला भगिनींना नाहक याचा त्रास सहन करावा लागतो. काही महिला भगिनी गरोदर माता असतील त्यांना पण ह्या रस्त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. तरी आम्ही तहसीलदार साहेबांना विनंती केलेली आहे की या लवकरात लवकर या तुम्ही रस्त्याची पाहणी करून या लवकरात लवकर ह्या रस्त्याचा तोडगा काढावा आणि हक्काचा पक्का रस्ता कऱ्हावागज धोत्रे वस्ती ते भिलारवाडी रस्त्याचा हे 3 किलोमीटरचं अंतर आहे. या 3 किलोमीटरच्या अंतरमध्ये रस्ता पक्का मिळावा एवढी आम्ही मागणी केलेली आहे. आणि त्यांना तसा तहसीलदार साहेबांना अल्टिमेटम दिलेला आहे की असा अल्टिमेटम दिलेला आहे की जेणेकरून 18/1/2024 याच येणाऱ्या 18 तारखेपर्यंत तर त्यांना जर त्या काय गोष्टीचा पाठपुरावा करून काय हक्काचा पक्का रस्ता याचा जर काय केलं नसेल, काय नाही समजा केलं तर येणाऱ्या 18 तारखेला विविध संघटना, रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपकभाऊ निकाळजे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुणे जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ खरात, युवकचे पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष अमोल साबळे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष मान्य दादासाहेब ओहाळ यांच्या नेतृत्वाखाली 18 तारखेला हे झोपे गेलेलं प्रशासन आहे किंवा जे लोकप्रतिनिधी असतील त्यांना जागा करण्यासाठी या तहसीलदार ऑफिसच्या समोर प्रशासनाला जागा येण्यासाठी आणि ह्या प्रशासनाने झोपेचं सोंग घेतलेलं त्याला जागा करण्यासाठी हलगीनाद आंदोलन इथं करणार आहोत. आणि जर काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल. जय भीम, जय शिवराय.
मी चंद्रकांत विष्णू लोणकर, मी कऱ्हावागज गावामध्ये राहतो आणि माझी शेती धोत्रे वस्तीच्या पुढं आहे इथं. तर मी याच्या अगोदर म्हणजे माझं वय आता सध्या 63 वर्ष आहे. याच्या अगोदर मी एअरफोर्समध्ये 15 वर्ष सर्व्हिस केली. त्यावेळेसची जी कंडिशन होती तीच आत्ता पण रस्त्याची जी आहे ती एकदम खराब आहे. माझी शेती त्या ठिकाणी आहे, तर रात्रीच्या वेळी मला तिकडं जावं लागतं आणि विशेषतः पावसाळ्यामध्ये तर खूप त्रास होतो. ज्या ठिकाणी खूप असा खड्डे आहेत त्याच्यामधून गाडी चालवणे मुश्किल होते आणि एकदम म्हणजे ॲक्सिडंट होण्याचे जास्त चान्सेस आहेत. तर बरेच लोक त्या ठिकाणी जातात. भिलारवाडी गाव आहे, लोणकर मळा आहे, बनकर वस्ती आहे. रात्री अपरात्रीच्या वेळेस खूपच त्रास होतं, तरी त्या रस्त्याची दुरुस्ती लवकरात लवकर व्हावी. आणि मी माजी सैनिक या नात्याने मी देशाची सेवा केली आहे, तर माझी अपेक्षा आहे प्रशासनाने सुद्धा आमची सर्वांची दखल घ्यावी, ही माझी नम्र विनंती.
उपनिरीक्षक महाराष्ट्र पोलीसमधून रिटायर झालो आहे, सेवानिवृत्त झालो आहे आणि माझे कऱ्हावागज गट सर्वे नंबर 531 आणि 523 म्हणजे स्वतःची 5 एकर शेती आहे. त्या शेतीमध्ये जाण्या येण्याकरता धोत्रे वस्ती ते भिलारवाडी या दरम्यान 3 किलोमीटरचा रस्ता आहे. तो रस्ता एकदम खराब आहे, म्हणजे काही दुर्घटना होऊन मनुष्य हानी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तो रस्ता लवकरात लवकर दुरुस्त होणं गरजेचं आहे. म्हणून आज आम्ही सर्वांनी माननीय गणेश शिंदे सर तहसीलदार यांना आज निवेदन दिले आहे आणि त्या निवेदनाची पूर्तता ते करतील अशी आमची अपेक्षा आहे.
कऱ्हावागजपासून 2-2.5 किलोमीटरवर माझे शेती, पोल्ट्री फार्म, घर आहे. धोत्रे वस्तीपासून पुढं बिदारवाडीपर्यंत तो रस्ता जातो, त्या रस्त्याला लगत पोल्ट्री फार्म आहे.
कित्येक वेळा अशी हानी झाली आहे की पोल्ट्रीच्या गाडी पण पलटी झाली आहेत. 2,500 ते 3,000 पक्षी काय काय वेळेस तिथं हे झालेलं आहे. पावसाळ्यात तर इथं इतकी अवस्था बिकट होती की गाडीसुद्धा चालवायला जमत नाही, की जसं काय अंदाज डोळं बांधून चालायला लागत गाडी चालवावं लागते. त्याच्यामुळे इतका त्रास होतो आणि ते एवढा त्रास सहन करावा लागतो. त्यासाठी आम्ही निवेदन तहसीलदार साहेबांच्याकडे दिलेलं आहे, तर ते काही पर्याय व्यवस्था काढून देतील ही आमची अपेक्षा आहे.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.